हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या त्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज रात्री मी इकडे आलेली होती. सईचे पप्पा ड्युटीला जातात ना नाईट शिफ्टला, तर आज म्हणजे आता सुट्टीच आहे त्यांना. मग आली होती रात्री झोपण्यासाठी आवरल्यानंतर. आता सकाळी शा शाळा असली का सईची शाळा, सई शाळेत जाते, मग लवकर जाते. आज सईला सुट्टी होती म्हणून सई पण लेट उठली, मी पण लेट उठले. चला आजची सकाळ खूप छान मस्त झालेली आहे. चला तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मम्मीचं काय चाललंय सकाळी?
मम्मीचं चाललंय रांगोळी काढणं. सकाळी सकाळी मला आवडते रांगोळी दारापुढे, आणि दारापुढे रांगोळी सकाळी सकाळी शुभ असते, चांगलं असतं आपल्या दारापुढे. थोडी छोटी का होईना पण रांगोळी काढायची. आणि मला दारापुढे रांगोळी असल्यावर असं प्रसन्न वाटतं, घरात कोणी येतानीच, आणि आपण सुद्धा असं दारापुढे रांगोळी पाहिली का आपलं दार असं प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळं मी रोज काढते,
छान वाटतं घरामध्ये येतात ना.
छान वाटतं असं घरामध्ये रांगोळी काढायला.
सईची झोप झाली आहे का?
सई आमची आत्ताशी उठली आहे, त्याच्यात तिला म्हटले आंघोळ करून घे ग, तिथं म्हणते लई थंडी बाई आजी, थोड्या वेळाने ऊन पडल्यावर मला आंघोळ करायची म्हणती. आणि मला काय आज स्कूलला जायचं नाही, आज मला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी निवांत आंघोळ करणार आहे अशी सई बोलते आमची. आणि उड्या
सई गुड मॉर्निंग. <laughs>
व्यायाम चालू आहे का तुझा? व्यायाम चालू आहे? बघा बघा सई कशी व्यायाम करते, उड्या मारते, म्हणते सकाळी सकाळी उड्या मारल्या पाहिजे, आजी मला शिकवते. मला म्हणते आजी तू पण सकाळी सकाळी उड्या मारी जाय, व्यायाम असतो. म्हटले हा हा मारीन मारीन.
सई करून दाखव ग व्यायाम. कसं करते तुमच्या स्कूलमध्ये?
मला शिकवणार आहे आता सई, आहे ना सई?
कसं करत्या? एका ठिकाणी उभं राहून दाखव ना.
कसं करते दाखव ना
कशा हात करत्या, कसं वागत्या?
कसं ग बाळा?
लाजली लाजली, हा पळून गेली ती वर.
आणि आता मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळं म्हणजे ज्या त्यांना शक्य होईल त्यांनी खरंच सकाळी सकाळी ना घरामध्ये रांगोळी सकाळी सकाळी दारापुढं आपल्या रांगोळी काढून बघा, खूप छान वाटतं आणि त्याचा अनुभव खूप खूप येतो. मी कंटे म्हणजे आता मार्गशीर्ष महिना असंच नाही, पण मी कायम माझ्या दारापुढं रांगोळी असते, त्याच्यामुळं मला असं घर प्रसन्न वाटतं. आणि मी थोडा काय ना वा वाती धूप वगैरे असं दारापुढे सकाळी सकाळी लावून देते, त्याच्यामुळं सकाळचं ते इतकं भारी वाटतं बघायला आणि मनाला पण असं छान वाटतं.
चला इकडे मम्मीची चालली रांगोळी काढणं. टीव्हीवरती गाणे लावलेले पण आवाज म्यूट केलेला आहे, कॉपीराईट येतं म्हणून. आणि घर आवरलंय.
सकाळी सकाळी देवी देवाची गाणे तर राहतेच, आमच्या घरात बाई.
घरात लावरले आपल्या सई मॅडमचं ब्लँकेट पडलेलं आहे. सई चल तुझं ब्लँकेट उचलून घे. सई झाली ना झोप? चल मग ब्लँकेट उचलून घे.
अजून तिचा व्यायाम होतोय ग, उड्या मारू दे तिला. ती म्हणते तुम्ही नाही मारती पण मला मारू द्या.
असं आहे का काही तुझं? असं आहे का काही? असं आहे का?
सईला काही सांगायला लागणार नाही पण.
सईचं किचन सेट एवढा लोकांना आवडला.
ए तुझं कितीच्या किचन वर आहे ना, आम्हाला पुरणपोळी करणार आहे ती, आहे ना सई?
पुरणपोळी नाही.
मग काय करणार आहे ग?
मग
लिंबू लिंबू.
आ लिंबूचं काय करणार आहे? लिंबूचं लोणचं करते का? आ आता पुरणपोळी नाही करणार आहे, आता लिंबाचं लोणचं करणार आहे ती.
<laughs> तिला माहिती सोपं साध्या आहे ना सई?
मला म्हणते आजी माझ्या किचनवर आहे ना मी खूप छान छान स्वयंपाक करणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना पण देणार आहे माझ्या किचनवरचा स्वयंपाक.
दिवशी वरण भात केला होता म्हणती.
माझ्या किचन मधून दूर निघतो म्हणे. म्हटले हा का? मला म्हणते तुला बघायला आणणार आहे ना मी किचन.
दूर निघतो, आवाज येतो, पाणी येतो. कोणाला आणलंय? कोणाला आणलंय?
कुठं गेलतो का आपण?
या बिस्किट मामीला, या बिस्किट तुला.
आई आपण कुठं गेलतो का?
आता एक कसं काय हा मामीला आणि हा मला असं कसं काय करू?
अर्धा अर्धा. हा
आता हा मामीला दे आणि हा मला दे. आ
नाही नाही चाल. छोटीशी बरी ना तू, मोठी झाली ना आता. का बरं?
नाही.
राजवाडीचे
सोने का?
राजवाडी चहा आहे का आपला आज? नाही नाही आज नाही, नंतर. नंतर आहे का?
हा का? मस्त आलं टाकून करा, थंडीचं छान राहतं.
आल्लं टाकलंय मग जास्त स्टार राहतं, छान वाटतं जास्त. तिखट तिखट झालं तर चालेल ना?
तुम्ही पण आलं जास्त टाकून चहा प्या, थंडीचा सर्दी होत.
तिखट तिखट चहा आहे, तिखट चहा चलेगा.
अगं प्रियंका, सर्दीचं आहे ना, आलं जास्त चहाला वापरलं ना थंडीचं तर सर्दी होत नाही, खोकला येत नाही, घसा मोकळा होतो. आलं म्हणजे चांगलं असतं चहामध्ये.
आल्लं टाकल्यानंतर चहा पिल्यासारखं वाटतो,
हा पिल्यासारखा वाटतो.
फील होतो का ग? आणि मा मामी कशी करते ग चहा?
ज्या दिवशी आलं नाही त्या दिवशी चहाला मूडच राहत नाही, आहे ना ग?
सई मामी कशी करते चहा?
एक नंबर करते आहे तुझी मामी चहा, एक नंबर.
आणि तू बी भारीतला भारी.
तू तू बी भारीतला भारी करते म्हणती, पाय ना स्वतःच्या मम्मीला पण म्हणती तू बी भारीतल्या भारी करती.
<laughs> मामी पण भारी करते ना. आणि आजी?
आजीला येत नाही आहे ना?
आजीला येतच नाही चहा.
येतो का ग?
हा.
येतो, आजीला पण येतो. ए आता आपण मामीला सांगणार आहे चहाची रेसिपी करा बरं का.
आणि मम्मीला बी.
मम्मीला बी.
मम्मीला पण.
दोन्ही फास्ट.
ए आपण चहाला आज बापरे सई तर लई आ इकडे साई चाल ना, साई पाहू का आमच्या साई साईचा मेकअप कसा वाटला तुम्हाला सांगा.
<laughs>
तर विचार त्यांना मम्मी कशी वाटते.
मी कशी वाटते?
आणि तुला हा ड्रेस कोणी घेतला सांग त्यांना.
आयुष्याच्या मम्मीनी.
अंशूच्या मम्मीने घेतला का?
अंशूच्या मम्मीने राजस्थानवरून आणलंय सई.
अंशूला साईला सेम सेम आहे ना सई? सईने आज घातलाय तो, सईला खूप आवडला.
आवडलं ना सई?
आणि सईची पर्स कोणी आणलेली ग? मी आणलेली आहे.
चल आता चहा झालेला आहे, चहा घेतो. चल यांना बाय बाय कर.
नको काढू.
नो बाय बाय कर यांना. चल आम्ही चाललो म्हणा घरी.
प्रियंका कधी गाऊन आणते तू?
आणणार आहे ना,
बाया खूप विचारते गाऊन कधी येणार आहे, गाऊन कधी येणार आहे.
येणार आहे येणार आहे चार पाच दिवसामध्ये.
डिझायनर ब्लाऊज पण आणणार आहे आता प्रियंका, खूप छान छान.
हम्म येणार येणार, आल्यानंतर सांगणार आहोत आम्ही.
सईची मम्मी आहे ना, सईची मम्मी आणणार आहे ना.
का ग सई? चलो bye bye.
Bye bye Sai, Sai bye bye.
चला आता घरी आली आहे आणि आता पटपट कामावरती. आता व्हिडिओ एडिट केला पहिले आणि आता घर झाडणं, फरशी पुसणं, बाकीचे काही आपली कामं सगळे आवरून घेते. चला बाय बाय.
Bye bye.
आम्ही लवकर भेटतो तुम्हाला सगळ्यांना.
सरांना भेटतो वासा. सरांना भेटतो, बाय बाय.
हो का? चला तर हाय, आता घरातलं काम आवरलंय, बसली म्हटले चला बऱ्याच दिवसापासून आपल्या गप्पा राहिल्या होत्या.
मी लवकर.
व्हिडिओ करतीये, हे बघा व्हिडिओ करते, मला बोलू दे असे. चला तर आपल्या ना साड्यांचे लाईव्ह नाही आले, बऱ्याच त्यांचे कॉल येत होते, मेसेज येत होते, लाईव्ह का, लाईव्ह का नाही, लाईव्ह का नाही. तरीही मी ना आपला एक व्हॉट्सअपला ग्रुप आहे, तर त्या व्हॉट्सअपला ग्रुपला मी साड्यांचे फोटो वगैरे टाकत होती, म्हणजे टाकले ते दोन म्हणजे आहे त्याच्यावरती साड्यांचे फोटो. तर फक्त लाईव्ह आणि व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, म्हणजे ना आपला लाईव्ह आणि माझ्या व्हिडिओचा टाईम एक होत नव्हता. आणि ना म्हणजे.
मी खूपच साड्यांची लाईव्ह वगैरे घेत होते ना, तर ते माझा ब्लॉग चॅनल आहे, तर त्यामुळे मी म्हटले की आपण एक वेगळाच ना साड्यांचा चॅनल ओपन करूया आणि त्यावरती सगळे काही साड्यांचे व्हिडिओ, लाईव्ह, सगळे काही शॉर्ट वगैरे सगळे येतील, म्हणजे तो एक सेपरेटच चॅनल राहील. असं जसं एक माझं सेपरेट चॅनल आहे, सईचे शॉर्ट वगैरे असायचे, तर आपल्या प्रियंक म्हणजे त्या चॅनलचं नाव आहे ना प्रियंका साडीज म्हणून आहे आणि आपल्या ब्लॉगचं चॅनलचं नाव Mazi saee. तर Mazi saee आता चॅनलवरती तुम्हाला आहे ना साड्यांचे व्हिडिओ काही बघायला भेटणार नाही, तर आपल्या स छान छान कलेक्शन गाऊन वगैरे खूप छान व्हरायटी आलेली आहे गाऊनमध्ये पण, बऱ्याच काही गाऊनही विचारत होत्या, तर मस्त मस्त आलेले आहे अल्फाईनचे आणि कॉटनचे पण आणलेले मी यावेळेस, आणि साड्यांचेही खूप छान ट्रेंडिंग पॅटर्न आणलेले आहे. सगळं तुम्हाला आहे ना प्रियंका साडीज ह्या चॅनलवरती बघायला भेटेल, तर सर्च करा तुम्ही प्रियंका साडीज म्हणून, किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण देईल याची चॅनलची. तर ज्या ताई आपल्या रोज लाईव्हला जॉईन होतात त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याही चॅनलला तुमचा सपोर्ट असा माझा आत्ताही सपोर्ट आहे तसंच त्याही चॅनलला सपोर्ट करा. आणि आपण त्या सा चॅनलवरती सगळे काही साड्यांचे नवीन नवीन कलेक्शन छान छान बघणार आहोत, कारण आता संक्रांतही येते आणि आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारही आहे, तर आपण साड्या खरेदी करतोच. बायकांचा आवडता छंदच म्हणजे साड्या खरेदी करणे, कितीही साड्या असू द्या आपण करतोच, घेतोच. तर त्यावरती तुम्हाला सगळे काही आहे ना साड्यांचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. प्रियंका साडीज म्हणून आपल्या चॅनलचं नाव असणार आहे आणि तुम्हाला माझे डेली रुटीन, सईची नौटंकी, सगळे काही काही थोड्याफार रेसिपी वगैरे सगळे काही तुम्हाला आहे ना Mazi saee या चॅनलवरतीच बघायला भेटणार आहे. तर तुम्ही आणि ज्या ताई बघताय व्हिडिओ हा आणि त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बाळा हळू ना. आणि तुम्ही साड्यांचे व्हिडिओ बघायचे असेल तर प्रियंका साडीज या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपलं जेव्हा पण लाईव्ह घेऊ ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, जेव्हा पण शॉर्ट येईल, व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नोटि नोटिफिकेशन येईल. त्यामुळे प्रियंका साडीज या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर बरेच म्हटले चला बरेच ताई विचारत होत्या, आज सांगून देऊ सगळ्या ताईंना की साड्यांचे व्हिडिओ आता दुसऱ्या चॅनलवरती येणार आहे, कारण ह्या चॅनलवरती कारण बऱ्याच ताईंना आपले डेली रुटीन साड्यांचे व्हिडिओ केले का मला डेली रुटीन दाखवता येत नव्हतं, तर आपले म्हणजे नेहमीच एखाद्या दिवशी आलं नाही तर समजूनच घेतील ताई, पण नेहमीच आपले डेली रुटीन वेगवेगळे काही तुम्हाला जसे व्हिडिओ बघायला आवडतात माझे, तर सईचे फोटोशूट करते वगैरे वेगवेगळं काही ना काही असतंच, पूजा वगैरे सगळं काही काही वेगळं घरामध्ये काही कार्यक्रम असला तर सगळे व्हिडिओ तुम्हाला Mazi saee या चॅनलवरतीच बघायला भेटणार आहे. तर चला हो ना सई, हे बघा कशी बसली, पांडा घेऊन बसलेली आहे. तर मग हे हेच सांगायचं होतं बऱ्याच ताईंना की साड्यांचे व्हिडिओ आले नाही, कारण भरपूर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येत होते, साड्यांचं नवीन कलेक्शन आलं नाही का, साड्यांचे व्हिडिओ का येत नाही. तर म्हटलं चला सगळ्याच ताईंना आपण सांगून देऊ. आणि तुम्हाला आज आहे ना चार वाजता शॉर्ट, म्हणजे आज एक शॉर्ट येईल त्या चॅनलवरती, नक्कीच सबस्क्राईब करा. आणि उद्या चार वाजता लाईव्ह येऊ तर प्रियंका साडीज या चॅनलवरती. हां, प्रियंका साडीजवरती ना तुम्हाला लाईव्ह येईल उद्या चार वाजता, दुपारी उद्या चार वाजता. तर नक्कीच सगळ्या ताईंनी जॉईन व्हा, कारण इतकं छान कलेक्शन आले ना आपल्या प्रियंका कलेक्शनमध्ये. तर तुम्ही पण बघू, म्हणजे काहीतरी नवीन आणि आता ट्रेंडिंग जे चालू आहे ना इन्स्टावर वगैरे तेच ट्रेंडिंग आणते. तर वेगवेगळे एकदम छान मस्त ट्रेंडिंग साड्या आहे, एकदम मस्त कलेक्शन आहे. कापड तर एक नंबर आहे सगळ्या साड्यांचं. शॉर्ट पण येईल. जास्तीत जास्त तुमच्या बहिणींना, मावशींना, ताईंना सगळ्यांना तुम्ही शेअर करा, साडी खरेदी करा. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
मम्मा, ओय मम्मा.
<laughs>